महत्त्वाची बातमी, उपराष्ट्रपती Jagdeep Dhankhar, राज्यपाल रमेश बैस यांच्यासह मुख्यमंत्री eknath shinde आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज gondia जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. माजी केंद्रीय मंत्री प्रफुल्ल पटेल यांचे वडील शिक्षण महर्षी स्वर्गीय मनोहरभाई पटेल यांच्या एकशे अठराव्या जयंती कार्यक्रमाला ते उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाच्या निमित्तानं दिग्गज नेत्यांची मांदियाळी गोंदियामध्ये असणार आहे. कार्यक्रम स्थळावरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी पराग ढोबळे यांनी, पाहूयात.
आज उपराष्ट्रपती Jagdeep Dhankhar जे आहे ते gondia जिल्ह्याच्या दौऱ्यावर असणार आहे. त्यांच्यासोबत राज्यपाल सुद्धा रमेश बैस आणि मुख्यमंत्री eknath shinde हे सुद्धा जे आहे ते आज gondia जिल्ह्याच्या दौऱ्यावर असणार आहे. स्वर्गीय मनोहरभाई पटेल यांची एकशे अठरावी जयंती आहे आणि त्या एकशे अठरावी जयंतीच्या कार्यक्रमासाठी खास राज्याचे मुख्यमंत्र्यांपासून इतर मान्यवर नेते असणार आहे. मोठ्या संख्येने जे आहे या कार्यक्रमाकडे लक्ष लागलेले आहे, कारण प्रफुल्ल पटेल हे सध्या अजित पवार गटाचे प्रमुख नेते आहे. मात्र आज खरं तर अजित पवार सुद्धा आज gondiaच्या दौऱ्यावर होते, मात्र ते आज येणार नसल्याची माहिती सध्या पुढे येते आहे. तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सुद्धा येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे फक्त मुख्यमंत्रीच असतील अशी शक्यता सध्या या प्राथमिक माहितीनुसार वर्तवली जाणे आहे आणि उपराष्ट्रपती आणि राज्यपाल हे सुद्धा या कार्यक्रमाला असणार आहे. त्यामुळे एकंदर या कार्यक्रमाकडे लक्ष लागले आहे, कारण की मनो प्रफुल्ल पटेल जे आहे हे gondia Lok Sabha मतदारसंघातून इच्छुक सुद्धा आहे. त्यामुळे आज अजित पवार जरी असले नसले तरी मुख्यमंत्री मात्र या कार्यक्रमाला हजेरी लावणार आहे आणि इथे विद्यार्थ्यांचा सत्कार होईल. त्यानंतर शासकीय मेडिकल कॉलेजचं जे आहे भूमिपूजन सुद्धा होणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ भोलेसह Parag Dhobale, Saam T V news, Gondia, Nagpur.